हॅलो मैत्रिणींनो, आपल्या सर्वांची आवडती मालिका halad rusli kunku hasla या मालिकेच्या आजच्या बुधवार चोवीस सप्टेंबरच्या एपिसोडमध्ये एक धमाकेदार ट्विस्ट आलाय. कृष्णा आणि दुष्यंतच्या लग्नाआधी चक्क बाळजाबाईने दुष्यंतला एक ऑफर दिली आहे की जर तुला दुबईला पळून जायचं असेल तर मी तुला सगळी मदत करेल, तू हे लग्न करू नको. मग दुष्यंतने ही ऑफर ॲक्सेप्ट केली का? तो खरंच कृष्णाशी लग्न न करता दुबईला पळून गेला का? हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. कृष्णा ही बाळजाबाईची माफी मागते की माझं खूप चुकलंय, मला माफ करा, मी माझ्या नजरेतच उतरले, तुम्ही मला माफ केल्याशिवाय मी आतमध्ये येणार नाही. बाळजाबाई कृष्णाला माफ करते आणि म्हणते की चल आतमध्ये. त्यामुळे मैनावती, सावित्री या सगळ्यांना मोठा धक्काच बसतो. पण कृष्णा ही बाळजाबाईंना थांबवते आणि म्हणते, बाळजाबाई थांबा, जोपर्यंत दुष्यंत सरकार मला माफ करत नाही तोपर्यंत मी आतमध्ये येणार नाही. मी त्यांना सुद्धा खूप त्रास दिलाय. मी माफ केल्यानंतर सुद्धा कृष्णा आतमध्ये यायला तयार नाही, म्हणून बाळजाबाईला खूप राग येतो. सावित्री ही कृष्णावर खूप चिडते आणि म्हणते, कृष्णे गुपचूप चल आतमध्ये, आता बाळजाबाईने तुला माफ केलंय ना, मग दुष्यंत सरकारांचा हट्ट कशाला धरतेस? तर कृष्णा म्हणते, नाही आय, मला दुष्यंत सरकारांची माफी मागायची आहे, त्यांना सुद्धा मी खूप त्रास दिलाय, मला त्यांची माफी हवी आहे. त्याच वेळेस दुष्यंत तेथे येतो आणि म्हणतो, कृष्णा तुला माफी मागायची काहीही गरज नाहीये, तुझी या सगळ्यात काहीच चूक नाही, तू चल आतमध्ये. कृष्णा म्हणते, दुष्यंत सरकार हा तुमच्या मनाचा मोठेपणा आहे, पण माझ्या मनाला नाही चैन पडणार, तुम्ही मला माफ करा, ते माझ्यासाठी खूप आहे. दुष्यंत म्हणतो, ठीक आहे, मी तुला केलं माफ, आता चल आतमध्ये. त्यामुळे बाळजाबाई दुष्यंतकडे रागारागाने पाहते की दुष्यंत कृष्णाचा प्रत्येक हट्ट पुरवतोय. मैनावती म्हणते, तुझा माफीनामा झाला असेल तर जायचं का आतमध्ये, लग्नाचे खूप सारे विधी बाकी आहेत. सगळेजण घरामध्ये जातात. थोड्या वेळानंतर कृष्णासाठी लग्नाचे दागिने आणि लग्नाच्या साड्या आलेल्या असतात आणि हे सगळं खूप सुंदर असतं. तेव्हा भक्ती विचार करते, कृष्णे पाहिलंच ना, मी म्हणाले होते की तुझ्या आयुष्यात एक राजकुमार येणार आहे आणि खरंच तू राजाची राणी होणार आहे आता. सावित्री तेथे येते आणि एवढे सगळे दागिने पाहून तिचे डोळेच पांढरे होतात. ती हे सगळे दागिने स्वतःच घालून पाहू लागते. भक्तीला खूप राग येतो आणि ती चिडून म्हणते, आय हे काय करते, हे सगळे दागिने आपल्या कृष्णाचे, तिचं स्त्रीधन आहे आणि तू त्याच्यावर हक्क नको दाखवूस. सावित्रीला खूप राग येतो आणि ती चिडून म्हणते, तू नको मला अक्कल शिकू, मी तुला जन्म दिलाय, तू नाही मला जन्म दिलाय आणि कृष्णावर आपला हक्क आहे तसं तिच्या दागिन्यांवर सुद्धा आपला हक्क आहे. कृष्णा तेथे येते. ती कृष्णाला म्हणते, तू आता मोठ्या घरची सून होणार म्हणून आम्हाला आतापासूनच परक करायला लागली की काय? तुझ्या दागिन्यावर, तुझ्या ऐश्वर्यावर आमचा काहीच हक्क नाहीये का?
कृष्णा म्हणते, आय तसा तर माझं या दागिन्यांवर काहीच हक्क नाहीये. बाळजाबाईने मला घराची रीत म्हणून हे दिलंय आणि फक्त तो सांभाळण्याचा माझा हक्क आहे, त्याच्यावर मी हक्क नाही गाजू शकत. सावित्री चिडून म्हणते, याचा अर्थ तू येथे राजवाड्यात मस्त ऐश करणार, सोन्याचा घास खाणार आणि तिकडे आम्ही आमच्या झोपडीमध्ये उपाशी राहणार का? एकदा का लग्न झालं तू आम्हाला ओळख सुद्धा द्यायची नाही, आमची कोणतीच जबाबदारी घ्यायची नाही. कृष्णा सावित्रीला समजवण्याचा प्रयत्न करते, आई तसं काहीच होणार नाही, मी माझ्या बाला शब्द दिलाय, मी घरावरचं कर्ज फेडून राहणार, मी तुम्हाला महिन्याला खर्चायला पैसे पाठवत जाईना, तू कोणतीही काळजी करू नको. सावित्री म्हणते, बड्या बड्या बाता, फक्त बड्या बड्या बाता करतेस तू, लग्न झाल्यावर आमच्याकडे ढुंकून पाहिलं तर मेहरबानी होईल, वेळेवर कळेलच. असं म्हणून सावित्री रागारागाने निघून जाते. कृष्णाला खूप वाईट वाटतं. भक्ती तिला समजावून सांगते, कृष्णे आता तरी डोळे उघडून पहा, आईला तुझ्या सुखाचं काही देणं घेणं नाहीये, तिला तुझ्या सुखाचा आनंद नाही होत, उलट तिरस्कारच करते ती, पण तुला तिची माया हवीये, ती तुला कधीच नाही भेटणार. कृष्णा भक्तीला म्हणते, जाऊ दे ना, मला आईच्या प्रेमाचे दोन शब्द हवे आहेत. तिला शंका वाटते की मी लग्न झाल्यावर तिचा सांभाळ नाही करणार, पण एकदा का मी तसं केलं तिचा सुद्धा गैरसमज दूर होईल. भक्ती चिडून म्हणते, एवढं नको असं वागूस, तुला त्या पूजेची सुद्धा खूप काळजी वाटते. मी तिला फोन केला तर तिने लग्नात येण्यास नकार दिला. ती वेळेवर तुझं लग्न मोडायला सुद्धा मागे पुढे पाहणार नाही आणि तू तिच्यासाठी जीव तोडतेस. कृष्णाला वाईट वाटतं. इकडे दुष्यंत हा लग्नासाठी तयार होत असतो. फेटा बांधून शेरवानी घालून तो अगदी राजबिंडा दिसत असतो. बाळजाबाई तेथे येते आणि त्याचं खूप कौतुक करते की माझा मुलगा किती राजबिंडा दिसतोय. दुष्यंत बाळजाबाईचा नमस्कार करतो, पाया पडतो. त्याच वेळेस मैनावती तेथे खानदानी तलवार घेऊन येते. बाळजाबाई दुष्यंतच्या हातात ही खानदानी तलवार देते आणि म्हणते, आपल्या पूर्वजांची तलवार ही, याला आपलेपणाची, सहनशीलतेची आणि न्यायाची धार आहे. दुष्यंत ही तलवार घेतो आणि नमस्कार करतो. दुसरीकडे कृष्णा सुद्धा नवरीच्या वेशात तयार होत असते. ती खूप सुंदर दिसत असते. कानातले गजरे, नाकातील नथ, तिचा साज वेगळाच असतो. तर बाळजाबाई म्हणते, बाळजाबाई आज दुष्यंत आणि कृष्णाची जोडी लग्न मंडपात खूप भारी दिसणार आहे. बाळजाबाई चिडून म्हणते, माझा मुलगा राजबिंडा आहे, तो कोणत्याही मुलीबरोबर उभा राहिला ना तरी त्या मुलीची सुंदरता आणखीनच वाढेल. मला दुष्यंतशी महत्वाचं बोलायचंय, तू जा येथून. मैनावती तेथून जाते. तेव्हा बाळजाबाई दुष्यंतला विचारते, दुष्यंत तुला हे लग्न खरोखर करायचं आहे ना?
दुष्यंत म्हणतो, आई तू असं का विचारतेस? बाळजाबाई खूप दुःखी होते आणि म्हणते, दुष्यंत मला माहितीये हे लग्न तू मनाने नाही करत आहे, फक्त माझ्या एका शब्दाखातर करत आहे. मी गावकऱ्यांना शब्द दिला आणि तो शब्द पाळण्यासाठी तू एवढा मोठा निर्णय घेतला. अजूनही वेळ गेलेली नाहीये. जर तुला हे लग्न करायचं नसेल तर माझी माणसं तुला एका क्षणात गावाबाहेर पोहोचवतील. त्यानंतर तू विदेशात सुद्धा जाऊ शकतो, तिकडे जाऊन सुखी राहू शकतो. तुला गुंतवणूक करायची होती ना, त्याची सुद्धा मी सोय करेल, पण हे लग्न करू नको, येथे थांबू नको. हे ऐकून दुष्यंतला जबर धक्काच बसतो. तर दुसरीकडे कृष्णा ही लग्नासाठी तयार होत असते. भक्ती तिला म्हणते, मला तुझ्या लग्नाची खूप काळजी होती, पण आता ती काळजी पळून गेलीये. तुझं नक्कीच सगळं चांगलं होईल असं मला वाटतंय. तर इकडे दुष्यंत बाळजाबाईला म्हणतो, नाही आई, मी तुझा मुलगा आहे, मी असा नाही पळून जाऊ शकत. मी लोकांपासून पळेल, या गावापासून दूर पळून जाईल, पण स्वतःच्या सावलीपासून कसा पळून जाऊ? मी जर असं काही केलं ना तर मी स्वतःला नाही माफ करू शकणार. मी कृष्णाला शब्द दिलाय, तो मी नाही मोडू शकत. मी येथून नाही पळून जाऊ शकत. बाळजाबाई म्हणते, दुष्यंत तू माझा लाडका मुलगा आहे. आजपर्यंत मी तुझं प्रत्येक स्वप्न पूर्ण केलंय, अशक्य वाटणारी गोष्ट सुद्धा शक्य करून दाखवली आहे. पण तू आज मनाविरुद्ध लग्न करतोय, दुःखी झालाय हे मला नाही सहन होते. जा इथून, नको थांबू, पळून जा इथून. दुष्यंत म्हणतो, आई तू असं का बोलतेस? तुला काही खटकतंय का? कृष्णा तुला सून म्हणून नकोय का? काही असेल तर सांग मला. पण बाळजाबाईला मात्र दुष्यंतची काळजी वाटत असते. दुष्यंत मनाविरुद्ध लग्न करतोय हे तिला पटत नसतं. दुष्यंत तिला समजावून सांगतो, मी तुझ्यासाठी काहीही करू शकतो. आजपर्यंत इतकी वर्ष मी शहरात राहिलो, तुझ्यापासून दूर राहिलो फक्त स्वतःसाठी, पण तू माझ्यासाठी एवढं काहीतरी केलं. मला तुझ्यासाठी इतकं काहीतरी करू दे ना, फक्त एवढंच करू दे. दुष्यंतच्या डोळ्यात पाणी येतं. बाळजाबाई यासाठी तयार होते. तर दुसरीकडे कृष्णाच्या मनात भीती वाटत असते. कृष्णा भक्तीला विचारते, एवढ्या मोठ्या घरची सून तर मी होणार आहे, पण येथे माझा निभाव लागेल ना? दुष्यंत सरकार बाळजाबाई मला सांभाळून घेतील ना? मला त्यांनी जर चुलीपुढे उभं केलं तर मी काय करेल? मला स्वतः चहा सुद्धा बनवता येत नाही. भक्ती म्हणते, विडी का खुळी तू, इतका मोठा राजवाडा आहे, प्रत्येक गोष्टीसाठी येथे नोकर चाकर आहेत. तू फक्त बसून ऑर्डरी सोडायच्या, तुला दुसरं काहीच करावं लागणार नाही, मस्त राणीसारखं राहायचं. तर कृष्णा म्हणते, भावा मला असं बसून राहायची सवय नाही, कष्टाची सवय आहे. आणि जर मी बसून राहिले तर बाचं कर्ज कोण फेडेल, आपलं घर कोण चालवेल? आईला तर ती शंका आहे, मी ती शंका नाही पूर्ण होऊ देणार. मी तुमच्यासाठी कष्ट करणारे, आपल्या घरासाठी, शेतासाठी, बासाठी कष्ट करणारे. हे ऐकून भक्तीला खूप बरं वाटतं. ती कृष्णाला म्हणते, कृष्णे तुझं काय करावं मला तेच कळत नाही, इतकी चांगली कशी आहे तू?
इकडे दुष्यंत हा लग्नासाठी तयार झालेला असतो. स्वतःला आरशात पाहून तो विचार करतो, गौतमी तुझ्यासाठी असं तयार व्हायचं स्वप्न मी पाहिलं होतं, पण तू माझा विश्वासघात केला, का वागलं माझ्याबरोबर अशी? त्याच वेळेस दुष्यंतला गौतमीचा एक व्हिडिओ मेसेज येतो. यात गौतमी म्हणते, दी तू मला डिच केलंय, माझा विश्वासघात केलाय, दुसऱ्या मुलीशी लग्न करतोय ना तू, पण मी हे होऊ देणार नाही. तू जर दुसऱ्या मुलीशी लग्न केलं ना तर मी विष पिऊन माझा जीव देईल, या जगात राहणारच नाही. मी तुझ्या गावाच्या वेशीवर थांबलीये, आत्ताच्या आत्ता येथे ये, नाहीतर तुला माझी डेड बॉडी दिसेल. हे ऐकून दुष्यंतला जबर धक्काच बसतो. गौतमीने त्याला आत्महत्या करण्याची धमकी दिलीये यावर त्याचा विश्वासच बसत नाही. तो खूप घाबरतो. इकडे गौतमी गावाच्या वेशीवर थांबलेली असते. त्याच वेळेस तिची मैत्रीण तिला कॉल करून विचारते, दुष्यंत तुला भेटला का? तर ती म्हणते, त्याला मी व्हिडिओ मेसेज पाठवलाय, तो नक्कीच मला रिप्लाय करेल, तू नको काळजी करू. मैत्रीण विचारते, पण जर तो आला नाही तर तू खरोखर आत्महत्या करशील का? गौतमी म्हणते, मी पूजा आहे पूजा, असं कोणासाठी मी जीव नाही देणार, मी फक्त स्वतःवर प्रेम करते आणि तू नको विचार करू, तो जर येथे नाही ना आला तर मी त्याच्या लग्न मंडपात जाईल, तेथे आत्महत्या करण्याचं नाटक करेल आणि त्याच्याशी लग्न करेल. ही मैत्रीण तिला समजवण्याचा प्रयत्न करते, असं करू नकोस, दी खूप चांगला मुलगा आहे, त्याच्याशी असं वागू नकोस. गौतमी चिडून म्हणते, जस्ट शटअप, मला नको अक्कल शिकू, मला काय करायचंय आणि काय नाही ते मला चांगलंच माहिती आहे. आणि ती खूप खुश होते. पुढील एपिसोडमध्ये आपण पाहू की दुष्यंत गौतमीला भेटायला जाणार आणि कृष्णा मंडपात एकटीच उभी राहणार. मग आता खरंच कृष्णा आणि दुष्यंतचं लग्न होणार नाही का हे तर येणाऱ्या एपिसोडमध्ये कळेलच. आणि halad rusli kunku hasla या मालिकेचे असेच नवीन नवीन अपडेट्स सर्वात आधी जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. खूप खूप धन्यवाद.